नागपूरमधील एका ठिकाणी एका परिसरामध्ये एक पुरुषाचं आणि एक महिलाचं जोडपं राहत होतं. आजूबाजूचे लोक त्यांना नवरा बायको समजत होते, म्हणून ते नवरा बायकोचं जोडपं असल्यासारखंच एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहत होते. आता तो जो नवरा आहे तो कंपनीमध्ये कामाला जात होता, तर ती जी बायको आहे ती घरामध्येच राहत होती. पण मात्र या अगोदर या ठिकाणी राहण्यासाठी तिनं अनेक प्रयत्न केले होते, पण मात्र तिला काही कामधंदा मिळत नसल्यामुळं तिनं घरी बसूनच काम करायचा विचार केला होता आणि आपला उदरनिर्वाह करायचं ठरवलं होतं. मग याच माध्यमातून त्या विवाहित महिलेची एका चौतीस वर्षीय महिलेसोबत ओळख होते. ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये होतं आणि मग ती त्याला विचारते की तुम्ही अगदी चांगल्या पद्धतीनं राहता, एवढे जास्त पैसे खर्चिता, हे कसं काय आहे? तुमचं घर तर साधारण आहे, पण मात्र तुमच्याकडे पैशाची काहीही कमी नसते. मग त्या महिलेसोबत जिची ओळख झाली ती महिला या महिलेला सांगते की पैसे कमवणं सोपं आहे, पण मात्र त्यासाठी काही मेहनतसुद्धा करावी लागते. त्याच्यामध्ये तुलाही मजा येईल, समोरच्याला देखील मजा येईल, पण मात्र काम थोडं अवघड आहे, पण पैसे जास्त आहेत. सांग तुला करायचं आहे का? मग या महिलेला वाटलं नेमकं काम काय आहे काय आहे. जेव्हा जेव्हा हिनं तिला विचारलं तेव्हा तिनं सांगितलं की या ठिकाणी तुला तुझं शरीर विकावं लागेल आणि मग तुला चांगले पैसे मिळतील. या महिलेनं विचार केला, आता पैसे कमवण्यासाठी स्वतःचं शरीर कसं विकावा, काय विकावा, पण मात्र पैशाची आर्थिक अडचण मोठ्या प्रमाणात असल्यामुळं आणि आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी त्या महिलेनं तिच्या मैत्रिणीचा मार्ग स्वीकारलेला होता. आणि जेव्हा जेव्हा नवरा कंपनीमध्ये कामाला जात होता, म्हणजे बाहेर कामाला जात होता, तेव्हा तेव्हा ती दुसऱ्या पुरुषांसोबत त्या ठिकाणी रात्रा रंगीन करीत होती, पैसेसुद्धा कमवत होती. पण मात्र या संपूर्ण प्रकरणामधून एक दिवस घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे नागपूरमधील कळमना पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक चोवीस वर्षीय महिला आहे. त्या महिलेला एक मुलगा आणि एक मुलगी देखील आहे. पण मात्र तिचं काही वर्षांपूर्वी लग्न झालं होतं, पण मात्र तिचं आणि तिच्या नवऱ्याचं पटत नसल्यामुळं तिनं तिच्या नवऱ्याला सोडलं होतं. तसं ती महिला मूळची बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर या ठिकाणची होती, पण मात्र तिच्या नवऱ्यासोबत तिचं जमत नसल्यामुळं ती तिच्या माहेरी नागपूरमध्ये आली होती आणि त्या ठिकाणी राहत होती. मग त्या ठिकाणी राहत असताना तिनं काय केलं, तिच्या लेकराला नवऱ्यासोबत सोडलं आणि ती एकटीच या ठिकाणी राहत होती. मग या परिसरामध्ये राहत असताना तिची एका पुरुषासोबत ओळख झाली होती. मग ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. मग प्रेमामध्ये रूपांतर झाल्यानंतर हे दोघं जण एकमेकांना लपून लपून छपून छपून भेटू लागले, बोलू लागले. म्हणून त्या महिलेला पैशाची गरज पडत होती. म्हणून तिनं नागपूरमधल्या वेगवेगळ्या ठिकाणी कामं केले. कधी कपड्याच्या दुकानामध्ये काम केलं, कधी मार्केटमध्ये काम केलं, कधी एखाद्या दुसऱ्या ठिकाणी काम केलं. अशा वेगवेगळ्या ठिकाणी तिनं काम करून उदरनिर्वाह करायचं ठरवलेलं होतं. पण मात्र किती काम केलं तरी महागाई मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, म्हणून तिला पाहिजे तसे पैसे मिळत नव्हते, तिचा उदरनिर्वाह होत नव्हता आणि तिच्या ज्या गरजा होत्या, आशा अपेक्षा होत्या त्यासुद्धा पूर्ण होत नव्हत्या. मग वेगवेगळ्या ठिकाणी काम करत असताना त्या चोवीस वर्षीय महिलेची एका चौतीस वर्षीय महिलेसोबत ओळख होते. ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये होतं आणि मग ही महिला त्या महिलेला विचारते, कुठं काही काम आहे का, काय आहे का, चांगले पैसेसुद्धा मिळाले पाहिजे आणि चांगला उदरनिर्वाहसुद्धा झाला पाहिजे. मग त्या चौतीस वर्षीय महिलेनं सांगितलं, एका ठिकाणी असं असं काम आहे जेणेकरून तुला चांगले पैसे मिळतील, तुझंही धाकेल, जास्त काही अवघड काम नाही. मग ही चोवीस वर्षाची महिला त्या चौतीस वर्षाच्या महिलेच्या नादी लागली आणि नादी लागल्यानंतर या महिलेनं एक पुरुष पटावला, ते तिच्या संपर्कात आला आणि त्याच्यासोबत ती एका ठिकाणी या पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका किरायाने रूम करून त्या ठिकाणी राहू लागली. अगदी नवरा बायको असल्यासारखंच ते दोघंजणं एका ठिकाणी किरायाना रूम करून चांगल्या पद्धतीनं राहू लागले. मग नवरा कंपनीमध्ये कामाला गेला, म्हणजे बाहेर कामाला गेला की ती महिला घरामध्येच वेगवेगळ्या लोकांना, कस्टमरला, ग्राहकांना बोलवत होती आणि त्यांच्यासोबत त्या ठिकाणी रात्रसुद्धा रंगीन करत होती आणि मोठ्या प्रमाणात पैसेसुद्धा घेत होती. बघता बघता हा प्रकार त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढलेला होता. तिच्या घराच्या बाहेर लोकांची गर्दी होऊ लागली, म्हणजे जाणं येणं मोठ्या प्रमाणात वाढू लागलं. मग या आजूबाजूचे राहणारे जे लोक आहेत त्यांना संशय येऊ लागला की या ठिकाणी एवढे लोक कस काय येत आहेत, कस काय जात आहेत, पुन्हा ती जी दुसरी महिला आहे ती सुद्धा येते, म्हणून आजूबाजूच्या लोकांना संशय येऊ लागला. म्हणून त्यांनी काय केलं, तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं कळमाना आणि पोलीस स्टेशन गाठून घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला की अशा अशा पद्धतीनं आमच्या कॉलनीमध्ये, आमच्या परिसरामध्ये असं असं घडतंय आणि एका घरामध्ये माणसं मोठ्या प्रमाणात येत आहेत, जात आहेत, तिथं नक्कीच काहीतरी गैरप्रकार सुरू आहे, अशी तक्रार लोकांनी दिली.
मग तक्रार दिल्यानंतर पोलिसांचं एक पथक, अनैतिक मानव तस्करी पथक त्या ठिकाणी छापा मारायचं ठरवलं. त्याने त्या ठिकाणी सापळा रचला आणि एक पंटर त्या ठिकाणी कस्टमर म्हणून पाठवला. त्याच्याजवळ काही रक्कम दिली आणि तो पंटर आतमध्ये जाऊन त्या महिलेला बोलला. ठरलेली रक्कम ठरली आणि जसं रूमचं दार लागलं तसं पोलिसांचं त्या ठिकाणी पथक पोहोचलं. त्या महिलेला रंगेहात त्या ठिकाणी पकडलं आणि तिला जिनं आणलं होतं त्या चौतीस वर्षीय महिलेला सुद्धा पोलिसांनी पकडलं, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली. तेव्हा त्यांनी घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला की असं असं तिचं जीवन आहे, असं असं तिच्यासोबत घडलेलं आहे, म्हणून तिनं हा मार्ग स्वीकारलेला आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतात हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. आता ज्या पद्धतीनं त्या महिलेनं मार्ग निवडला होता तो चुकीचा मार्ग होता. झटपट श्रीमंत होण्याच्या नादामध्ये जेलमध्ये जाण्याचा पर्याय तिच्यासमोर आलेला होता. आता तिचं लग्न झालेलं होतं, तिचं आणि तिच्या नवऱ्यासोबत जमत नसल्यामुळं ती वेगळी झाली होती. पण मात्र तरीसुद्धा तिनं दुसरा एक प्रियकर पटवला होता, पण मात्र ती त्याच्यासोबत सुद्धा प्रामाणिक राहिली नव्हती. पैसे कमवण्याच्या नादामध्ये वेगवेगळ्या लोकांसोबत राहिली होती, म्हणून तिच्यावर सुद्धा कठोरातली कठोर कारवाई व्हायला पाहिजे अशी सुद्धा मागणी अनेकांनी केलेली आहे. पण मात्र ज्या पद्धतीने हा सगळा प्रकार घडलाय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखावणं, कोणाचंही मन दुखावणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, मीडियामध्ये जे दिसतंय तेच सांगायचं काम या ठिकाणी करत असतो. तुम्हाला सतर्क आणि सावध राहण्याचं आवाहनसुद्धा करत असतो.